काय काय शिजो नाद खुळा. Chinese tadka, hotel Delhi fresh and Chinese tadka. तर मित्रांनो, आज मी परत swiggy आणि zomato दोन्ही शिफ्ट मारणार आहे. म्हणजे दोन्ही कंपन्यांचं जे डिलिव्हरी असते पार्ट टाईम करतोय, फुल टाईम असं नाही. तर विषय असा आहे की आता मी सुरुवात करणार होतो झोमॅटोपासून, कारण आता 12 ते 3चा जो टायमिंग असतो तर तो लंचचा टायमिंग असतो आणि झोमॅटोला बऱ्यापैकी जास्त ऑर्डर पडतात. मी झोमॅटो का क्वाईट केलेलं होतं, कारण बऱ्यापैकी ऑर्डर भेटत नव्हतं. ओके, तर त्याच्यानंतर मी swiggy जॉईन केलं. सुरुवातीला ऑर्डर भेटलं, पण स्विगीमध्ये पण आता ऑर्डर भेटत नाही. मग आता झोमॅटो परत एकदा ट्राय करावं म्हणतोय, बघू काय होतं ते. आता विषय असा झाला आहे की थोडंसं टायमिंगमध्ये माझं चुकलं, त्याच्यामध्ये मला हे करता आलं नाही. झोमॅटोचं गिग म्हणजे जे बुकिंग स्लॉट म्हणतो तर ते मला बुक करता आलं नाही. तर त्याच्यामुळं मी आत्ता तात्पुरतं म्हणजे आता जवळपास 1 वाजल्यात, 1 ते 3पर्यंत मी स्विगीचा ऑर्डर मारणार आहे आणि 3 ते त्याच्यानंतर किती पण होईल तेवढं झोमॅटोचा ऑर्डर मारणार आहे. ओके, तर त्यावेळेमध्ये किती अर्निंग होते ते बघूया. म्हणजे कम्पेअर करून आपल्याला पुढं ते तसं कंटिन्यू करायचं की मध्ये ज्यामध्ये जास्त आपल्याला अर्निंग होईल तर त्यामध्ये मी कंटिन्यू करणार आहे. हे पार्ट टाइमच राहील. तर मग पुढे बघूया पुढं पुढं काय काय होतं ते. तर आजच्या या दिवसातला व्हिडिओ म्हणजे जे काही व्लॉग होतील तर ते मी या व्हिडिओनंतर म्हणजे कट करून टाकणार. ओके, तर चला तर कंटिन्यू करूया. हे आपलं पहिलं ऑर्डर आलं आहे हिन्स्टर बर्गर इथं talegaon dabhadeमध्ये. हे एक बारकं कॅफे आहे, बर्गर वगैरे इथं भेटते. हे आहे इथलं म्हणजे सामसुम रोड, एखाद्या अपार्टमेंटमध्ये यांनी चालू केलं आहे. ओके, तर बघूया, कंटिन्यू करूया ही ऑर्डर डिलिव्हर करू. तर आता आपण आलोय आपल्या पहिल्या ऑर्डरच्या ड्रॉपआउटला. ही आपली गाडी आणि दाभाडे एम्पायरच्या इथं आपलं हे आहे ड्रॉपआउट आहे. हे ऑर्डर घेऊन चाललो आहे आता मी, पहिलंच ऑर्डर ड्रॉपला. तर लेफ्टमध्ये बघा हा आउटफिट जरा धूळ तेन असतंय, त्याच्यामुळे जर्किन तेन घालायला लागतंय. काय करणार, बूट वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे, हेल्मेट वगैरे. पहिली ऑर्डर कंटिन्यू करूया. Okay, done with first order. आता जाऊया दुसऱ्या ऑर्डरकडे. गाडी आपली तयार. तर आता आपली दुसरी ऑर्डर पडल्या तत्व रेस्टॉरंटला, talegaon dabhadeमध्ये फेमस आहे हे रेस्टॉरंट. इथं मी खूप वेळा आणून गेलो. इकडे हे हायवेला रोड जाते. ओके, तर हे आपलं आहे सेकंड ऑर्डर. हे आपलं आहे आता सध्या दुसरं ऑर्डर. हे यशवंतनगरमध्ये जाईल बहुतेक. रोड जरा नीट क्रॉस करायला पाहिजे. दुसरं ऑर्डर आणि ही गाडी. हा आपला दुसरा ऑर्डर. आता निघालोय मी. हे पण एका अपार्टमेंटमध्येच आहे. साला ऊन एवढं बडवायला आलंय, शाळेला काय करणार, नाही इलाज आहे हो. तर काय ना काहीतरी करून घासायला लागतंय कामापायी. बघूया, करूया कंटिन्यू. नेक्स्ट ऑर्डर आल्या पिझ्झा हटची. पिझ्झा हटमध्ये बघू शकताय माझ्यासारख्या अजून एक म्हणजे खूप सारे येतात. तर आता ही नेक्स्ट ऑर्डर पडल्या गुड लक कॅफेमध्ये.
बऱ्यापैकी म्हणजे आता तरी कॅफे म्हटल्यावर चहा ते नसतंय, तर त्याच्यामुळे इथं आत्ता दुपारी 2-2:30च्या दरम्यान काय गर्दी नाही, पण इथली एक ऑर्डर पडल्या मला. ओके, आणि बाकी जर बघितला तर इकडं आधी गर्दी होती, पण आता तर सध्या नाही. म्हणजे सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी बेस्ट टाईम असणार या कॅफेमधला. तर इथली एक ऑर्डर पडली, अजून यायला डिले, तर करूया वेट. तर आत्ता आलो मी प्रथमेश हॉटेल अँड रोल हाऊसला. 3 वाजून गेल्यात आणि झोमॅटोला मी आता स्विच मारले आणि बऱ्यापैकी एका तासात स्विगीपेक्षा तरी जास्त अमाऊंट पडले, कारण मला दोन ऑर्डर असल्या जास्त भेटलेल्या, म्हणजे लॉंग ट्रिपच्या, तर त्यामध्ये टोटल जर चांगलं भेटलं, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे स्विगीपेक्षा तर चांगलं आहे. आता येऊन इथं वेट करतोय ऑर्डरचा, तोपर्यंत हा बघा आपला डॉगेश भाऊ निवांत झोपला टेकून. काय काय झोप नाद खुळा, तशी चांगलं लागल्या त्याला, झोपू दे. तर आपण फक्त आता वेट करायचा आहे, बघू केव्हा कंप्लीट होतं. हे एक ऑर्डर आहे, जरा लांब आहे, प्रथमेश रोल हाऊसमधनं घेतलंय. जरा काय अर्निंग यामध्ये जास्त दिसाले आणि मला वाटतं बहुतेक हे जरा लांब असेल. बघू आता किती किती काय काय वेळ होतोय ते. व्लॉग काढत म्हणा किंवा डिलिव्हरी करत करत टाईम कसं जातोय काय कळत नाही एक्झॅक्ट, तर करू कंटिन्यू, बघू. तर प्रिव्हियस ऑर्डर कंप्लीट करून आता ही नेक्स्ट ऑर्डर घेतलोय आणि आत्ता मी आहे सध्या एकादशी प्युअर व्हेजला. इथलं फेमस हॉटेल आहे, पाहू शकता तुम्ही, एक नंबरचा ॲम्बियन्स आहे, भारी आहे हॉटेल, म्हणजे बऱ्यापैकी तर गर्दी जास्त असते. तर आता आम्ही चाललोय नेक्स्ट ड्रॉपला. आता विषय एक असा येतोय की बाबा मी फक्त ऑर्डर कलेक्ट केलेलं तेवढंच, म्हणजे व्लॉग तेवढं घेतोय, पण ऑर्डर ड्रॉप केलेलं नाही. तर विषय असा होतोय की बाबा ज्या लोकांची प्रायव्हेट प्रॉपर्टी असत्या तर तिथं आपण काहीच गाडी करायच्या नसत्या. विषय म्हणजे कसं त्यांच्या परमिशनशिवाय. म्हणून मी काय करतो की बाबा फक्त ऑर्डर घेतलेलं तेवढंच, म्हणजे पिकअप केलेलं तेवढंच करतोय. तिथं काय होतंय की बाबा ज्या हॉटेलला मी रीच आउट झालो, ओके, तर त्या हॉटेलचं तिथं बरोबर आपल्याला नाव दिसतंय, म्हणजे ते हॉटेल चांगलं असेल, तिथून लोक ऑर्डर वगैरे करत असतील फूड, बरोबर आहे. तर त्या केसमध्ये तेवढंच मी हॉटेलचं म्हणजे एक थोडंफार मध्ये मार्केटिंग केल्यागत विषय होतोय. पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळी तुम्ही एखाद्या कस्टमरच्या घरी ऑर्डर डिलिव्हर करायला जात असा तर त्यावेळी अवॉइड करायला पाहिजे आपल्याला की त्यांची ती प्रायव्हेट प्रॉपर्टी असते आणि आपण ते घेतलं नाही पाहिजे. मी असंच एखादा शूट घेत होतो, तर मग नंतर मला तर वाटलं की कशाला त्यांचं विदाऊट परमिशन आपण हे घेतोय, पण ते जर आपण हॉटेलवाल्यांचं जर घेतलं म्हणजे जर बऱ्यापैकी तर काय प्रॉब्लेम होणार नाही असं मला वाटतं. तर आत्ता इथं प्रथमेश रोल हाऊसमध्ये होतो मी. ॲट ए टाईम दोन पिकअप आल्यात आपल्याला, दोन्ही जरा बहुतेक लांबचं रूट आहेत, तर जायला लागणार.
तर हे आहे आपलं फर्स्ट ड्रॉप, जे आपण घेतलेलं होतं दोन आयटम ॲट अ टाईम. तर हे आपलं फर्स्ट ड्रॉप. तर जस्ट नाव फर्स्ट डिलिव्हरी कंप्लीट झाल्या. आता विषय असा आहे की बाबा अशा मोठ्या ह्याच्यात आपल्याला यायला लागतं आहे. ऑर्डर एक एकदा कॅश ऑन डिलिव्हरी असत्यात आणि एक एकदा फुल हे असतं आहे, बरोबर आहे. हे लिफ्ट ग्राउंड फ्लोअरला चाललो आहे मी आता. आता डिलिव्हरी करणं सेकंड. तर आता परत आणि ऑर्डर पडली इन्स्टामार्टची. तर हे आता परत आणि इन्स्टामार्टचं एक आपल्याला ऑर्डर भेटलं आहे. डेली कस्टमर फूड वगैरे काय नसतं, हे बाकी स्नॅक्स वगैरे असेल, काय ना काहीतरी प्रोडक्ट असतील. ही आपली गाडी आणि हे इन्स्टामार्टचं स्टोअर. ओके, तर आता जाऊया. तर आत्ता जस्ट इन्स्टामार्टचं हे कंप्लीट करून आलो डिलिव्हरी. त्याच्यानंतर आता नेक्स्ट ऑर्डर पडल्या सुपर बाईट एक्सप्रेसची. बऱ्यापैकी म्हणजे जे पिझ्झा वगैरे बनतं आहे, बर्गर वगैरे, तर ते इथं आलो आहे मी. तिथं पण बऱ्यापैकी चांगलं ऑर्डर पडतात. आणि त्याच्या पलीकडेच आहे तर ते प्रथमेश रोल हाऊस. आणि हा आहे तो तळेगाव दाभाडेचा एरिया. इथनं जवळपास तळेगाव रेल्वे स्टेशन आहे. ओके, आणि इथल्या इथंच मला बऱ्यापैकी जास्तीत जास्त ऑर्डर पडतात. तर हे एक असं स्नॅप, हे पण चांगलं आहे. तर आत्ता ही एक नवीन हॉटेल गावलं आहे, Chinese Tadka hotel, daily fresh and Chinese Tadka. तिथं जास्त पण ऑर्डर म्हणजे आता एवढे दिवस झाला मारलेलो तर इथं जास्त ऑर्डर नाहीत. हे पण एक चायनीज सेंटरच आहे, तुम्ही इथं बघू शकताय. ओके, हे आहे बेसिकली शिवाजी चौकामध्ये. जसं तुम्ही सिंडिकेट बँक रोडमधनं जर तळेगाव दाभाडा सिंडिकेट बँक रोडनं आत आला असाल तर इथं चायनीज तडका म्हणून आहे, बरोबर छत्रपती शिवाजी चौकातच आहे. इथं पाहू शकता. आज हाय म्हणजे एवढं पण काय जास्त गर्दी नाही, पण हाय. हे आता जास्त एक हे भेटलं त्याच्यामुळे टाकलं. हा जो इकडनं जो रोड गेलाय तर तो गेलाय तळेगाव स्टेशनला, हे सिंडिकेट बँकला जात आहे, हे इकडं वरळीला जात आहे आणि इकडे हे यशवंत नगरला पुढे कुठेतरी जाते, फिक्स माहीत नाही मला. ओके, तर हे जर इथं जवळपास तुम्ही कुठं असाल तर तुम्ही येऊ शकता. आता मला काय करायचं आहे, आता मला इथं येऊन म्हणजे आता इथं आलो ऑलरेडी ऑर्डर रेडी होते, ऑर्डर रेडी होऊन मला इथनं पुढं कलेक्ट करून जायचं आहे. ओके, तर करूया कंटिन्यू पुढं. तर आता आपली नेक्स्ट ऑर्डर आहे बगीचा रिसॉर्टमध्ये. खूप मोठा आहे हॉटेल आहे, म्हणजे जसं गावरान पद्धतीचं असतंय तसं. हा आपला आहे हा तळेगाव मध्ये असलेला ओल्ड पुणे मुंबई हायवे, हा ओल्ड आहे. ओके, म्हणजे बऱ्यापैकी इथनं पण गाड्या येत जात असतात. तर त्याच्याच साईडला हा बगीचा रिसॉर्ट आहे. ओके, तर इथं आत्ता आपली ऑर्डर पडल्या, पाहू शकता तुम्ही.
हाँ, तो सिगरेट इथले ॲम्बियन्स वगैरे सम गावात आल्या का तुम्हाला फील होतंय, एक नंबर आहे. आता जातो मी काउंटरला ऑर्डर घ्यायला. तर आत्ता विषय असा झाला आहे की बाबा जरा ऑर्डर पडल्या लेट, तर त्याच्यामुळं आपल्याला वेट करायचा आहे. तिथून तुम्ही हे बाकीचं जे असेल तर ते बघून घेऊ शकताय. एक नंबर आहे इथलं वातावरण. हे इकडचं हायवे आणि हा इथला रिसॉर्ट. इकडं पलीकडं तुम्हाला वॉशरूमला जायला भेटणार. इथं तुम्हाला इथं पानपट्टी आहे, जर तुम्हाला फुकायचं असेल किंवा पान वगैरे खायचं असेल, बाकीचे स्नॅक वगैरे तुम्हाला तिथं भेटून जाणार. इथं हे मस्तपैकी पार्किंगचं विषय आहे, गाड्या वगैरे थांबतात इथं. संध्याकाळी तुम्हाला सिक्युरिटी पण इथं भेटणार, म्हणजे हेल्प करणार जसं नॉर्मल ह्याला असतंय ते. इथे एक बैठक व्यवस्था आहे, या साईडला एक आणि पलीकडे एक आहे. ओके, दोन्ही बाजूला एक नंबर बैठक व्यवस्था आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त कसं आहे, एका साईडला तिथं नो स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग वगैरे नाही आणि इकडे तुम्ही ड्रिंक वगैरे किंवा स्मोक वगैरे जे काय असेल ते तुम्ही इकडे करू शकता. हे असे त्यांनी दोन पार्ट इथं असं हे केले. इकडं त्यांचं हे आहे वॉशरूमचं सेक्शन आहे आणि इकडे पानपट्टी आहे. ओके, तर आता सध्या मी काय करतोय, फक्त वेट करतोय माझ्या ऑर्डरचा यायचा. Okay, done. Okay, तर फक्त हे एवढंच एक्सप्लेन करायचं होतं मला. ओके, तर आपण करूया कंटिन्यू. तर बगीचा रिसॉर्टमधलं ऑर्डर कंप्लीट म्हणजे पिकअप करत असताना अजून एक आपल्याला सेकंड पिकअप आलं, तर ते व्हिलेज AC family resto बारमधलं एक आलं आहे. आतमध्ये ॲम्बियन्स एक नंबर आहे. तुम्ही विथ फॅमिली तर भेट देऊ शकताय. बाहेरच एवढा चांगला आहे म्हटलं. आता आत तर मी गेलो नाही, कारण परमिशन देतील नाही देतील, कशाला पाहिजे ते आपल्याला. तर ही आपली गाडी इथं पार्क केलं आहे. आत्ता जस्ट ऑर्डर पडल्या, तर त्याच्यामुळे फक्त आपल्याला वेट करायचा आहे. तिथं पण आपण वेट केलं, आता इथं पण थोडं वेट करायचा. बघूया किती वेळात तयार होतं आहे. बाकी जर बोलायचं झालं तर इथं तुम्हाला सिक्युरिटीमध्ये पार्किंगसाठी म्हणजे चांगलं आहे. तर पार्किंगसाठी बऱ्यापैकी चांगली जागा आहे. गर्दी पण तुम्ही पाहू शकताय, बऱ्यापैकी इथं गाड्या अवेलेबल आहेत. गाड्या म्हणजे गर्दी मी म्हणतोय. आणि तो रोड तो आपला जो पुणे ओल्ड पुणे मुंबई हायवे. ओके, आता मी सध्या आहे तळेगावात. तर या ओल्ड पुणे मुंबई हायवेवर हे रेस्टॉरंट आहे. तर तुम्ही नक्कीच जर इथं येत असाल तर भेट देऊ शकता. चांगलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आतमध्ये ॲम्बियन्स एक नंबर आहे. फक्त एक साईड बाय साईड एक स्नॅप काढावं म्हणून हा मी क्रिएट केलो. आता याच्यानंतर ही आता दोन्हीच्या दोन्ही मला ॲट ए टाईम जे ऑर्डर आहे तर ते डिलिव्हर करावं लागतील आणि त्याच्यानंतर आजच्या पुरता आपण म्हणजे जे ऑर्डर असतील तर ते आपण स्टॉप करणार आहोत. ओके.